नमस्कार, मी Vijay pisal. मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचा सुपडा साफ का झाला, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचा लाजीरवाणा पराभव का झाला हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खरं तर दोन हजार चौदामध्ये भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्राने खूप मोठं यश दिलं. दोन हजार एकोणीसलाही त्याचीच पुनरावृत्ती झाली, परंतु या दोन्ही निवडणुकामध्ये भारतीय जनता पक्षासोबत शिवसेना सोबत होती आणि शिवसेनेच्या मतांच्या जोरावर भारतीय जनता पक्षाचे बरेचसे खासदार निवडून येत होते आणि भारतीय जनता पक्षाला वाटायचं आपल्यामुळं शिवसेना आहे. खरं तर आज दोन्ही शिवसेनेच्या सीटांची जर बेरीज केली तर भाजप हा शिवसेनेवर अवलंबून होता, शिवसेना भारतीय जनता पक्षावर अवलंबून नव्हती, हे या ठिकाणी सिद्ध होते. कारण भारतीय जनता पक्षापेक्षा दोन्ही शिवसेनेची मिळून सीटांची संख्या महाराष्ट्रामध्ये अधिक आहे. याचाच अर्थ भारतीय जनता पक्षावर शिवसेनेचे खूप मोठे उपकार आहेत आणि या उपकारांची जाणीव मात्र भारतीय जनता पक्षाला राहिलेली नव्हती आणि यामुळं गेल्या दोन निवडणुकात भाजपला चांगलं यश या शिवसेनेच्या सोबतीमुळं मिळत होतं, परंतु यावेळेस शिवसेना सोबत नसल्यामुळं भारतीय जनता पक्षाचा सुपडा साफ झाला, भारतीय जनता पक्षाचा लाजीरवाणा पराभव झाला. त्याचप्रमाणे इतरही बरीचशी कारणं आहेत, त्याची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामध्ये पहिलं कारण आहे भारतीय जनता पक्षाचं अहंकारी नेतृत्व. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाकडं असंख्य नेते होते, त्यामध्ये पाठीमागच्या काळात गोपीनाथरावजी मुंडे असतील, पांडुरंग फुंडकर असतील, एकनाथ खडसे असतील, ही सगळी मंडळी सगळ्या जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाणारी होती आणि तळागाळातील लोकांबरोबर त्यांचा संपर्क होता, काम करण्याची त्यांची एक पद्धत होती. सर्व घटकांना सोबत घेऊन पक्षांतर्गत जरी वाद असले तरी ते सर्वांशी एकोपाने राहत होते. परंतु भारतीय जनता पक्षाचं महाराष्ट्रातील नेतृत्व, विशेषतः देवेंद्र फडणवीस हे अहंकारी नेतृत्व म्हणून सर्वसामान्यामध्ये त्यांची प्रतिमा रुजलेली आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. कारण त्यांनी पाठीमागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चंद्रशेखर बावनकुळे असतील, विनोद तावडे असतील, एकनाथ खडसे असतील, त्याचप्रमाणे अशा दिग्गज नेत्यांची तिकीटं कापली आणि महाराष्ट्रात आपल्याला कोणी स्पर्धक नको आणि आपणच महाराष्ट्र आपल्याच नेतृत्वाखाली भाजपची वाटचाल चालली पाहिजे. त्याचप्रमाणे त्यांनी आपल्या अहंकारी वृत्तीचं दुसरं एक प्रदर्शन केलं, म्हणजे कोल्हापूरमधून पुण्यामध्ये कोथरूडला चंद्रकांत पाटलांना उभं केलं आणि तळागाळात काम करणाऱ्या मेधाताई कुलकर्णी यांना यांचं तिकीट कापलं. अक्षरशः मेधाताई कुलकर्णी त्या ठिकाणी गेली कित्येक वर्ष भाजपसाठी काम करत होत्या, भाजपसाठी त्या झटत होत्या, भाजप त्यांनी वाढवण्यासाठी खूप प्रयत्न केलेले होते. अशा व्यक्तीचं सुद्धा त्यांनी तिकीट कापलं आणि पंकजा मुंडे यांचा विधानसभेत पराभव झाल्यानंतर सुद्धा त्यांना विधान परिषदेवर क्रॉप्ट केलं नाही किंवा राज्यसभेवर पाठवलं नाही. केवळ आणि केवळ आपल्या नेतृत्वाला कुणी स्पर्धक नको या अहंकारातून त्यांनी अतिशय भाजपची वाट लावली आणि भारतीय जनता पक्षाच्या नेतृ केंद्रीय नेतृत्वाला सुद्धा याची पुसटशी कल्पना आली नाही. त्याचप्रमाणे त्यांनी तिसरी गोष्ट केली ती म्हणजे अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांनी फडणवीस यांच्या नेतृत्वावर अतिविश्वास दाखवला. खरं तर फडणवीस यांचं नेतृत्व हे त्यांच्या मतदारसंघापुरतं मर्यादित असलेलं नेतृत्व, परंतु यांनी त्यांच्यावर इतका विश्वास दाखवला आणि संपूर्ण राज्याची जबाबदारी दिली. त्यांना महाराष्ट्राची भौगोलिक परिस्थिती माहीत नाही, महा महाराष्ट्राची सामाजिक परिस्थिती माहीत नाही. अशा अहंकारी व्यक्तीकडं नेतृत्व सोपवल्यामुळं वेगवेगळ्या भाग भागातील भ्रष्टाचारी भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या नेत्यांना त्यांनी सोबत घेतलं. त्याचप्रमाणे ज्यांची क्षमता नाही अशा निष्क्रिय लोकांना उमेदवारी दिल्या गेल्या आणि चांगल्या लोकांना त्या ठिकाणी डावलण्याचं काम केलं. त्यामुळं या अहंकारात अहंकारातून सुद्धा भारतीय जनता पक्षाचा अतिशय लाजिरवाणा पराभव महाराष्ट्रामध्ये आपल्याला झालेला दिसून येतो. त्याचप्रमाणे ब तिसरं कारण म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या बऱ्याचशा नेत्यांनी चारसो पारचा नारा दिला आणि संविधान बदलण्याची भाषा अनंतकुमार हेगडेसारख्या काही नेत्यांनी केली, याचाही परिणाम या निवडणुकीवर झाला आणि अक्षरशः जे भारतीय जनता पक्षासोबत गेलेला मागासवर्गीय मतदार जो छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर आणि शाहू महाराज आणि महात्मा फुले यांना मानतो, या अशा समाजाच्या मनात एक भीती पसरवण्याचं काम या भारतीय जनता पक्षाच्या वाचाळ नेत्यांनी केलं आणि त्याही ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या पराभवाला त्यामुळं सुद्धा हातभार लावला. पुढचं कारण, महाराष्ट्रामध्ये विशेषतः विदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या खूप मोठ्या प्रमाणावर आत्महत्या होत आहेत आणि या प्रश्नाकडं भारतीय जनता पक्षानं बिलकुल लक्ष दिलं नाही. उलट विदर्भामध्ये पिकणाऱ्या कापसाच्या दराकडं त्यांनी दुर्लक्ष केलं आणि शेतकऱ्याला कोणताही त्या ठिकाणी दिलासा दिला नाही. त्यामुळं सुद्धा शेतकऱ्यांच्या मनामध्ये, विदर्भातील शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रचंड नाराजी होती आणि याचाही परिणाम या निवडणुकीवर झाला आणि विदर्भातील शेतकऱ्यांच्या कापसाच्या दराकडं दुर्लक्ष करून शेतकऱ्यांची नाराजी, विदर्भातील शेतकऱ्यांची नाराजी ओढवली आणि काँग्रेस त्या ठिकाणी त्यामुळं फ्रंट फुटला आली. प्रमाणे भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वानं विशेषतः जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत त्याकडं पूर्णपणे दुर्लक्ष केलं, शेतमालाची प्रचंड आयात केली आणि महाराष्ट्रातील कांद्यासारख्या नगदी पिकावर निर्यात बंदी लादली आणि अतिशय पिचलेल्या शेतकऱ्यांना अक्षरशः त्यांनी भुईसपाट केलं, किंबहुना त्यांच्या संसाराची राख रांगोळी केली. अतिशय त्यांचं वाटोळं करण्याचं काम भारतीय जनता पक्षानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं केलं आणि याचा सुद्धा राग उत्तर महाराष्ट्रातील आणि पश्चिम महाराष्ट्रातील असंख्य शेतकऱ्यांना आला आणि त्यांनी सुद्धा भारतीय जनता पक्षाला यातून धडा शिकवण्याचा निर्णय घेतला आणि ते एक कारण भारतीय जनता पक्षाच्या पराभवाला ठरलेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. त्याचप्रमाणे जीवनावश्यक वस्तूवर लावलेला जी एस टी, यापूर्वीच्या कोणत्याही सरकारनं व्हॅट असेल किंवा इतर कोणतेही कर असतील त्यावेळेस जीवनावश्यक वस्तूवर कुठल्याही प्रकारचे कर नव्हते, परंतु भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं जीवनावश्यक वस्तूवर सुद्धा जी एस टी लावला आणि सर्वसामान्य माणसांचं जगणं हलाखीचं केलं. त्यामुळं सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये प्रचंड चीड होती, प्रचंड नाराजी होती आणि याचाही भारतीय जनता पक्षाच्या पराभवात सिंहाचा वाटा आपल्याला असल्याचं दिसून येतं. त्याचप्रमाणे सर्वसामान्य जनता ही राजकार राज्यातलं देशातलं राजकारण आता पाहते आहे. सोशल मीडिया आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, प्रिंट मीडिया आहे, या सर्व मीडियाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला राज्यात देशात चाललेलं राजकारण दिसतं आणि हे राजकारण सामान्य जनता पाहत असताना भारतीय जनता पक्षानं सी बी आय असेल, इन्कम टॅक्स डिपार्टमेंट असेल किंवा ई डी असेल याचा अतिरेकी वापर केला आणि सर्वसामान्यामध्ये क्रेज असलेल्या नेत्यांना तुरुंगात टाकण्याची भूमिका भारतीय जनता पक्षानं घेतली. त्यामुळं ही भूमिका महाराष्ट्रातील जनतेला बिलकुल आवडली नाही. महाराष्ट्रातील जनता हे सगळं उघड्या डोळ्याने बघत होती. अगदी निवडणुकीच्या कालावधीमध्ये सुद्धा अभिजित पाटलांच्या कारखान्यावर ज्या पद्धतीनं कारवाई त्यांनी केली आणि अभिजित पाटलांनी भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देताच त्या कारखान्यावरची कारवाई माघारी घे मागे घेतली, याचा सुद्धा संपूर्ण महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या मतदानावर अतिशय विपरीत परिणाम झाला आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना हे समजलं नाही की सामान्य जनतेला असलं राजकारण नको आहे, तुम्ही विकासाची कामं करा, तुम्ही जनतेसाठी काम करा आणि विकासावर मत मागा. परंतु भारतीय जनता पक्षानं केवळ विरोधकांना टार्गेट केलं आणि विरोधकांच्या चांगल्या संस्थांवर कारवाई कर करण्याची भूमिका घेतली, विरो विरोधकांवर खोटे नाटे भ्रष्टाचाराचे आरोप केले आणि स्वतःच्या पक्षात त्यांना प्रवेश करायला लावला आणि त्या ठिकाणी त्यांच्या त्यांना वॉशिंग मशीनमधून काढलं. अशा पद्धतीचं राजकारण केल्यामुळं त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या पराभवात तो एक घटक महत्त्वाचा ठरलेला आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. त्यानंतरचं कारण आहे मराठा समाजाची आरक्षणावरून केलेली फसवणूक. पाठीमागं दोन हजार सतरा सालीसुद्धा आयोग नेमला आणि निवडणुकीच्या तोंडावर अठरा साली आरक्षण दिलं आणि हे आरक्षण देत असताना ते घटनेत टिकणार नाही, त्याची जोपर्यंत केंद्र सरकारनं कायदा केल्याशिवाय आणि जोपर्यंत केंद्राचं याला संसदेमध्ये दोन तृतीयांश बहुमतानं कायदा पास केल्याशिवाय कोणतंही आरक्षण टिकत नाही हे माहीत असताना सुद्धा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून दोन हजार अठरा साली मराठा आरक्षणाचा कायदा केला आणि आपलीच काही माणसं सेव्ह मेरिट सेव्ह नेशन या संघटनेच्या माध्यमातून असतील, ती भाजपचीच माणसं, भाजपचेच पदाधिकारी आणि त्याचप्रमाणे सदावर्ते आणि जयश्री पाटील या दोघांना आर्थिक ताकद दिली आणि त्यातून त्यांनी मराठा समाजाच्या विरोधात जी भूमिका घेतली हे लपून राहिलेलं नव्हतं आणि या पद्धतीनं राजकारण करून मराठा समाजाची खूप मोठी फसवणूक केली आणि केवळ मराठा समाजाचा मतांसाठी वापर केला. या ह्या गोष्टी मराठा समाजाच्या लक्षात आल्या आणि वारंवार ही फसवणूक आपली होते आणि केवळ केवळ आपला मतासाठी वापर होतोय हे त्या ठिकाणी लक्षात आलं आणि मराठा समाजसुद्धा भारतीय जनता पक्षाच्या ठामपणे विरोधात गेला. केवळ सारथीसारखी एखादी संस्था काढली आणि अण्णासाहेब पाटील महामंडळाला थोडाफार आर्थिक निधी दिला आणि काही मराठा नेत्यांवर दबाव टाकून किंवा मराठा नेत्यांना तुकडा टाकून आपल्याकडे घेतलं म्हणजे मराठा समाज सोबत येतो हा भ्रम भारतीय जनता पक्षाचा यावेळेस मराठा मतदारांनी काढून टाकला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्याचप्रमाणे मुस्लिम समुदायाला वारंवार टार्गेट करण्यात आलं. सहा सहा मुलं, आठ आठ मुलं, दहा दहा मुलं. आत्ताच्या काळामध्ये मुस्लिम असेल, हिंदू असेल किंवा कुठल्याही धर्माची व्यक्ती असेल तर चार चार लग्न करत नाही. क्वचित एखादं हजारात दहा हजारात एखादं उदाहरण घडतं की ज्याला तीनपेक्षा जास्त अपत्य असू शकतात, परंतु सुशिक्षित मुस्लिम असतील किंवा हिंदू असतील तर त्या ठिकाणी दोनपेक्षा अपत्य जास्त कुणाकडे कुणाच्याही घरी जन्माला घातली जात नाही, ही वस्तुस्थिती आहे.
फक्त ज्या ठिकाणी अडाणी आणि अशिक्षित लोक आहेत त्यामध्ये मग ते हिंदू असतील, आता हिंदूतील आदिवासी समाज आहे, त्या समाजामध्ये आज आठ आठ दहा दहा मुलं असतात, मग म्हणून काय त्यांना धार्मिक गोष्टीवरून त्यांच्याबद्दल विद्वेष पसरवता येईल का? कारण त्यांच्यात सुशिक्षितपणा नाही. ज्या ठिकाणी सुशिक्षित मुस्लिम आहेत तो दोनपेक्षा जास्त आपण त्यांना जन्म घालत नाही, ही वस्तुस्थिती आहे. केवळ काही ठिकाणी अपवादात्मक परिस्थिती आहे जिथं अशिक्षित लोक आहेत त्या ठिकाणी मग तो हिंदू असो किंवा मुस्लिम असो त्या ठिकाणी मात्र लोकसंख्या वाढीचा दर दोन्ही ठिकाणी सारखाच असतो. कारण उत्तर भारतामध्ये बिहारमध्ये काही अशिक्षित लोक आहेत त्या ठिकाणी मुलांची संख्या निश्चितच अपत्यांची संख्या जास्त आहे हे वास्तव आहे. परंतु केवळ मुस्लिमच जास्त अपत्यांना जन्म घालतात हे नेरेटिव्ह तयार केलं आणि समाजामध्ये धार्मिक द्वेष पसरवण्याचं काम केलं आणि यातून सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या पराभवाला हातभार लागला गेला, हेही तितकंच खरं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण, भारतीय जनता पक्षानं जे उमेदवार निवडले हे उमेदवार पैशाची मस्ती असलेले होते आणि त्याचप्रमाणे त्यांचा कसलाही जनसंपर्क नव्हता, ते लोकांमध्ये कधी मिसळत नव्हते. केवळ अशा व्ही आय पी गाड्या वापरायचे, काचा बंद करून रस्त्यावर न फिरायचे, जनतेत ते कधीही मिसळत नव्हते. आणि अशा उमेदवारांना तिकीट दिल्यामुळं भारतीय जनता पक्षाचं खूप मोठं नुकसान झालं. आणि जे पाच पाच वर्ष जनसंपर्क ठेवत नाहीत अशा निष्क्रिय लोकांना सुद्धा भारतीय जनता पक्षानं उमेदवारी दिली आणि यामुळं सुद्धा भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला, हेही तितकंच खरं आहे. त्याचप्रमाणे अगदी शैक्षणिक साहित्यावर सुद्धा लावलेला जी एस टी असेल, शेतमालाची वारंवार केलेली निर्यात बंदी असेल, अशा असंख्य प्रश्नांमुळे सुद्धा भारतीय जनता पक्षाला यावेळेस पराभवाचा सामना करावा लागला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, भारतीय जनता पक्षानं ज्या सैन्यामध्ये अग्निवीर नावाची योजना काढली त्यातून सुद्धा तरुणांच्या मनात खूप रोष आहे. कारण ज्या वयात नोकरी करून पुढं जायचं असतं त्या वयात तुम्ही त्यांना चार वर्ष संधी देणार, पाच वर्ष संधी देणार आणि परत घरी बसवणार, यामुळं सुद्धा तरुण वर्ग भारतीय जनता पक्षावर प्रचंड नाराज असल्याचं दिसून येतं. आणि दोन हजार चौदा साली मोदींनी दोन कोटी रोजगार निर्मितीचं आश्वासन दिलं होतं, परंतु ते आश्वासन पाळलं नाही आणि असलेल्या नोकऱ्या गमावण्याची वेळ तरुणांवर आली आणि नवीन रोजगार तर उपलब्ध झाला नाही. अशा असंख्य कारणामुळं भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला. त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षातील काही नेत्यांनी वारंवार बेताल वक्तव्य केली, ते मग ते पवार साहेबाबद्दल असतील, उद्धव ठाकरे साहेबाबद्दल असतील, अशा बेताल वक्तव्यामुळं सुद्धा भारतीय जनता पक्षाबद्दल लोकांच्या मनात अतिशय प्रचंड चीड आली, प्रचंड राग आला आणि त्यामुळं सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या पराभवाला हातभार लागला. त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे आणि पवारसाहेब यांचे पक्ष फोडण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या इशाऱ्यामुळं झालं, भारतीय जनता पक्षानं फूस लावल्यामुळं झालं, हे सर्वसामान्य जनतेला कळून चुकलं. आणि त्यातून सुद्धा बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेली शिवसेना चोरून नेण्याचं काम भाजपच्या फुशीमुळं झालं. त्याचप्रमाणे पवार साहेबांनी स्थापन केलेल्या पक्षात उभी फूट पाडण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या पाठिंब्यामुळं झालं. हे नेरेटिव्ह सेट झाल्यामुळं आणि महागाई, बेरोजगारी, गॅस सिलेंडरच्या किमती यानंतर जनता अतिशय त्रस्त आहे. पेट्रोल असेल, डिझेल असेल, यामुळं सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या पराभवाला हातभार लागला. आणि अशा विविध कारणामुळं यावेळेस भारतीय जनता पक्ष दोन अंकी संख्यासुद्धा गाठू शकला नाही. आणि यापुढं जर त्यांनी कारभारामध्ये सुधारणा केली नाही, धार्मिक ध्रुवीकरणाचे मुद्दे सातत्यानं जर घेतले आणि वारंवार जर एखाद्या समुदायाला टार्गेट केलं तर त्याचे निश्चित परिणाम या पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाला भोगावे लागतील. आणि अशीच महाराष्ट्राची परिस्थिती आपल्याला या ठिकाणी दिसून येते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि माझं हे विश्लेषण कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.